अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावाने या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 14 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती, म्हणजे उद्या आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त आपण सगळे स्वामी भक्त सेवा करत आहे. बघा, आता सप्ताह बसला आहे. आता ज्यांना गुरुचरित्राचे पारायण जमले नाही त्यांनी काही वेगळं करू नका, फक्त एक सेवा आपल्याला करायची आहे. भरपूर ताई दादा असे आहे की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण त्यांना यावेळेस वेळ मिळाला नाही, त्यांना जॉब होता किंवा कुठं जायचं होतं. खूप सारे कामं आपल्या जीवनामध्ये असतात, कारण आपण सांसारिक माणूस म्हटल्यावर कामं आपल्याला असणारच आहे, पण सेवासुद्धा आपल्याला करायची असते. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण जमलं नाही त्यांनी काय करायचं, तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचा. उद्याचा दिवस नक्की एक वेळा एक पूर्ण पाठ करा, म्हणजे 1 तास लागून जाईल. नाहीतर तुम्हाला जी सेवा केंद्रात मिळेल, बघा सप्ताह बसलाय म्हणजे अखंड नाम चालू असेल केंद्रामध्ये, वीणावादन, स्वामीचरित्र सारामृत, 11 माळी जप, तर तुम्हाला प्रहरची सेवा करायची आहे. ती सुद्धा होत नसेल तर झाडू मारायची, तिथं थोडंसं काम करायची, ही सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. तर बघा आता सेवा, तर सेवा किती करायची, कशी करायची याचं काही नसतं. सेवा कमी करा, जास्त करा, याला महत्त्व नाही. सेवा ही सेवाच असती, कारण दिवसभर सेवा करून दुसऱ्यांबद्दल मनात वाईट विचार असतील तर त्या सेवेचा काय फायदा. आणि सेवा कमी करा पण दुसऱ्यांचा चांगला विचार करा तर त्या सेवेचं फळ लवकरच आपल्याला मिळत असतं. म्हणून देव म्हणतो, वेळ वेळ ठेवून सेवा नका करू, तर मन भाव ठेवून सेवा करा. तर चला आज अशाच कुठल्या सेवा करायच्या आहेत ते बघूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण खूप सेवा केल्या, जप तप केला तर आपल्याला खूप काही मिळतं का? तर असं काही नसतं. छोट्यात छोटी सेवा केली तर मोठं फळ देऊन जातं, आणि मोठ्यात मोठी सेवा केली तरीसुद्धा ती आपल्याला कधी काही देऊन जात नाही, किंवा मग आपल्याला खूप वेळ लागतो. असं भरपूर वेळा घडत असतं.
तर या सगळ्यांचं एकच आहे, आपण समोरच्याला किती आनंदी ठेवतो, किती त्रास देतो, म्हणजेच आपला सर्व लेखाजोखा हा स्वामी महाराजांजवळ लिहित असतो. म्हणून तुम्ही माणसात देव शोधा, सर्वांना आनंद द्या. तर कोणता मंत्र म्हणावा हे बघूया. तर बघा, तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त म्हणजे उद्या महत्त्वाचा एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच पद्धतीत हा मंत्र जर खूप मोठा असेल तर याच्यापेक्षा छोटा एक मंत्र आहे तो बोला. हा मंत्र बघा, ओम त्राम दत्तात्रय नमः, ओम त्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा दत्तबावन्नी म्हणा किंवा गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय वाचा. एवढी सेवा करायची आहे. बघा, ही सेवा दिवसभर जर चालू ठेवली तर म्हणजे वर्षभर, वर्षभर, कारण कसं असतं, वर्षभर आपल्याला जेवण लागतं, वर्षभर आपल्याला काम करावं लागतं, तर वर्षभर आपल्याला देवाची साथ पण हवी असती ना. तर वर्षभर देवाच्या साथीसाठी ही सेवा करत चला, मंत्रजाप करा किंवा मग 3-3 अध्याय रोजचे वाचत चला किंवा मग गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हा रोज वाचा. वर्षभर सेवा ठेवा. बघा, यामुळे तुम्हाला काय फरक जाणवेल. तर यामुळे आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतील. दत्त महाराजांची कृपा नेहमी आपल्यावर राहील आणि तुमचे मोठ्यात मोठे सर्व कामं पूर्ण होतील. तर चला, सर्वांनी मनापासून सेवा करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.